दाभोळ खाडीत सुवर्णदुर्ग शिपिंगच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या अत्याधुनिक हाऊसबोट प्रकल्पाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तसेच माजी आमदार डॉक्टर विनय नातू, संजय यादवराव यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. ही हाऊसबोट पाच रूम असलेली महाराष्ट्रातील पहिली हाऊसबोट आहे. या हाऊसबोटमुळे पर्यटकांना दाभोळ खाडीचं शांत आणि नयनरम्य सौंदर्य, जैवविविधता, कांदळवन जवळून अनुभवता येणार आहे. तसेच कोकणी खाद्यपदार्थांची चवही चाखता येणार आहे. या हाऊसबोटचे दरही सर्वसामान्यांना परवडतील असे आहेत.
Suvarnadurg shipping and marine services he company बावीस वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे आणि या कंपनीने दा दाभोळ, जयगड, बाणकोट, दिघी, विरार या सगळ्या खाड्यांमध्ये फेरीबोटी सुरू केलेल्या आहेत आणि जिथे पूल नाहीत, गव्हर्नमेंटने केलेले नाहीत, तिथे या फेरीबोटी उ उभ्या आहेत आणि काम करत आहेत, चांगलं काम करत आहेत. आणि मग माझ्या डोक्यात असं आलं की पर्यटन वाढतं आहे, मग त्या पर्यटनाला वाढणाऱ्या एखादी गोष्ट आपण करूया. आणि मग त्यातून माझ्या आणि योगेशच्या मनामध्ये हाऊसबोट आली. हां, आणि आम्ही मग तेवढ्यासाठी काश्मीरला जाऊन आलो, त्यानंतर आलेप्पीला जाऊन आलो. आणि मग आम्ही एक मनामध्ये अशी डिझाईन केली की ही साधारणतः फायद्यात चालली पाहिजे आणि म्हणून आठ रूमची ही हाऊसबोट आहे. हां, आणि परत त्याला चांगलं क हे दिलेलं आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकघर चांगलं आहे, बसायला चांगलं आहे. आणि दाभोळ खाडीचं विशेष सांगायचं म्हणजे दाभोळ खाडी अतिशय सुरेख आहे. आत बघायला गेलात ना तर तुम्ही आपल्या म म्हणजे आपले बाकीच्या मनातले विचार निघून जातात आणि फक्त पर्यटन आणि फक्त आनंद एवढाच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं आणि मग ही हाऊसबोट आपण तयार केली. दाभोळ खाडीमध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा सगळ्या खाड्यांमध्ये, मग जयगड असेल, बाणकोट असेल, सगळ्या खाड्यांमध्ये पन्नास पन्नास हाऊसबोटी चालतात. हां, समुद्राच्या किनाऱ्यावर हॉटेलमध्ये राहायचं आणि समुद्र लांबून बघायचं आणि मजा घ्यायची, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष समुद्रात प्रवास करायचा आहे. आणि दुसरं आहे की आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे पर्यटक जे येतात ते आनंद घ्यायला, विश्रांतीला आणि महत्त्वाचं म्हणजे मासे खायला येतात. हां, आणि मग ती पण सोय आपल्याकडे इथे आहे, समजलं का. आणि म्हणून आम्ही तशा प्रकारच्या सगळ्या सोयी करतो आहे. एक वर्षभर आमचं असं थोडं याचा अनुभव मिळण्यासाठी जाईल, पण आम्ही अतिशय चांगली सर्व्हिस देऊ लोकांना, अतिशय चांगली सर्व्हिस देऊ. आणि आपण आमचे जे रेट बघितले तर ते सुद्धा गरीब माणसाला परवडतील असे आहेत.
आणि काय त्यातून बदल झाला तर आम्ही त्याच्यात पण कन्सेशन द्यायला तयार आहोत, पण पर्यटकांनी यावं, हां, असं मला का. आणि त्या दृष्टीने पर्यटक सुरू झाला. म्हणजे आता मला मला कालच एक औरंगाबादहून फोन आला एका डॉक्टरचा की आम्ही आठ कुटुंब, आठ रूम्स आहेत ना, मग आठ कुटुंब राहायला येतो आणि आम्ही चार दिवस राहणार आहोत. पण आमची एक मनाला अट आहे, काय तर तुम्ही आमच्यासाठी एक मासे पकडणारा माणूस तिथे सर्व्हिसमध्ये ठेवा आणि त्याने मासे पकडायचे ना आम्ही खायचे. मग लोकांची काय आवड असते ते बघा. हां, आणि म्हणून असं हे हाऊसबोट हा जो कन्सेप्ट नवीन आहे आपल्याला कोकणाला, ही म मी म्हटलं तर छोट्या छोट्या हाऊसबोटी सोडल्या तर ही महाराष्ट्रातली आठ रूमची मोठी हाऊसबोट ही पहिली आहे, पहिली आहे कोकणातली पहिली आहे. आणि आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर, पुणे ते मुंबई ते नाशिक हा जो तुमचा भूभाग आहे तिथे जे लोक राहतात त्यांना दापोली नवीन नाही, समजलं, त्यांना रत्नागिरी नवीन नाही, आणि म्हणून ते लोक येतील, राहतील, आनंद घेतील. आम्हाला दुसऱ्याचा आनंद देणं हेच आमचा उद्योग आहे खरं म्हटलं. पैशाचं काय फारसं नाही, हां, पैसे बऱ्यापैकी मिळतात, समजलं, पैशाचं रडायचं काम नाही. आता माझा दुसरा उद्योग असा चाललेला आहे की मी आता या आमंत्रणाच्या निमित्ताने फिरलो तर मी हळूहळू माणसं, श्रीमंत माणसं कोण आहे बघतो, उद्योगी माणसं श्रीमंत कोण आहे की त्यांना त्यांच्या पाठी लागून आम्ही आता कुरुंदवाड बँक जी आहे, अर्बन बँक, त्याचेसुद्धा डायरेक्टर आज इथे आपल्यात आहेत. का तर त्या तुम्ही आम्हाला क प्रकरणं द्या, आम्ही कर्ज देतो. म्हणजे एवढं ते सोपं आहे. योगेशचं जे नॉलेज आहे या याच्यातलं ते पूर्ण बोट बांधून तो देऊ शकतो. हां, त्याची आमची पूर्वतयारी पण झाली. आम्ही आम्ही आंबेत खाडीमध्ये जागा घेतलेली आहे, आम्ही तिथे बोटी बांधणार. आणि ज्याला कोणाला बांधायची असेल त्याला आम्ही गाईड करू ना, हे गाईड केल्याशिवाय होणार नाही. पण तुम्हा वार्ताहरांना माझी विनंती आहे की तुम्ही याचा खूप प्रचार करावा पाहिजे. हां, आणि प्रचार केला आणि दर महिन्याला आमच्याकडे तुम्ही या, म्हणजे आमची प्रगती तुम्हाला समजेल. आणि ती प्रगती एकदा हे झाली कारण हा बोटधंदा चांगला आहे, याच्यात पैसे मिळतात, हां, म्हणजे माणूस थोडासा आपल्याकडे ओढला जाईल. हां, तो ओढला जाण्यामध्ये जसं आमची गरज आहे तशी तुमची पण आहे, आणि म्हणून तसे तुम्ही यावे अशी तुम्ही लहान असलेत तरी माझी तुम्हाला विनंती आहे.
पर्यटन विभागाने पंचवीस वर्षापूर्वी तारकर्लीला हाऊसबोट आणल्या आणि त्याचवेळी केरळमध्ये अलेप्पीला बॅकवॉटर टुरिझम आणि हाऊसबोट सुरू झाल्या. आज ॲलेप्पीमध्ये एक हजार हाऊसबोट आहेत आणि एका हाऊसबोटने एक कोटी कमवले तरी एक हजार कोटीची इकॉनॉमी एका खाडीची आहे. या बॅकवॉटरमध्ये दाभोळच्या, जयगडच्या, दिघीच्या एकेका बॅकवॉटरमध्ये पाचशे हाऊसबोट काम करू शकतात. आपल्या जिल्ह्याची डी पी डी सीचं बजेट तीनशे कोटी आहे. एक खाडी आपल्याला पाचशे कोटी रुपये देऊ शकते. पण अनास्था, परवानगी मिळायला हा दिवस आला. पहिली खाजगी खऱ्या अर्थाने परवानगी म्हणता येईल ती डॉक्टर चंद्रकांत मोकल या ब्याऐंशी वर्षाच्या तरुणाने जिद्दीने मिळवली. जर सरकारने या सगळ्याकडे लक्ष दिलं, सुदैवाने आता खूप सकारात्मक वातावरण आहे. आमची विनंती आहे की ज्यांना ज्यांना हवी ना त्यांना परमिशन द्या. तर हीच खाडी जी शून्य रुपये देते, फक्त वाळू उपसा करते, त्याच्याऐवजी हाऊसबोट, वॉटर स्पोर्ट्स आणि या सगळ्यामधून दापोलीची आणि खेड तालुक्याची इकॉनॉमी डेव्हलप होईल. आणि मग असंच लक्ष आपण जर सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे दिलं, तर सह्याद्रीकडे दिलं, तर फक्त पर्यटनातून बारा हजार रुपये आणि पंधरा हजार रुपये आणि गटारावरती मुंबईत जाऊन पोरांना राहावं लागतं. फक्त पर्यटनाकडे लक्ष दिलं ना साहेब, तर मुंबईत एकाही कोकणातल्या तरुणाला जावं लागणार नाही. त्यामुळे ही क्रांतीची सुरुवात आहे. डॉक्टर चंद्रकांत मोकल यांचं मनापासून अभिनंदन. आणि असं आपण सगळ्यांनी करूया आणि महाराष्ट्र शासन नक्की या सगळ्याच्या पाठीमागे उभं राहील असा मी या निमित्ताने आशा आणि विश्वास व्यक्त करतो.
अ, मोकल डॉक्टरांनी खूप वर्षापूर्वी इथे जी फेरीबोट सुरू केलेली, म्हणजे जो प्रॉब्लेम होता लोकांना दोन जिल्ह्यांची जी कनेक्टिव्हिटी ती खूप चांगल्या प्रकारे सॉल्व्ह केलेली आणि त्याच धर्तीवर इतक्या वर्षांनी त्यांनी ही फेरी हाऊसबोटची जी संकल्पना आणली आहे ती खूप सुंदर आहे. आणि आपलं आपल्या ज्या खाड्या आहेत कोकणातल्या, हेच ह्या खूप प्रचंड इथे अ, त्यांचा स्कोप आहे आणि असं काहीतरी नवीन दापोलीमध्ये व्हायला पाहिजे होतं, तर ते आज होतं आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांनी हाऊसबोट केलेली आहे. प्रशस्त सहा रूम आहेत, वरती दोन रूम आहेत. जसं येणाऱ्या पब्लिकला किंवा केरळमध्ये जशी लोकं ज्या अपेक्षेने जातात हाऊसबोटमध्ये, ज्या फॅसिलिटीज त्यांना हव्या असतात त्या सगळ्या फॅसिलिटीज या हाऊसबोटमध्ये त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे सोलारवरच आहे, सो एन्व्हायरमेंट फ्रेंडली पण आहे. म्हणजे आपण शाश्वत टुरिझम जे म्हणतो त्याचाही हा उद्द उत्तम उदाहरण आहे आणि खूप छान पद्धतीने केलेलं आहे. अ, केरळला जसे हा असं म्हटलं आहे की केरळला हजार बोटी आहेत, म्हणजे प्रत्येक बोटीचा जर एक करोडचा टर्नओव्हर पकडला तर एक हजार कोटीचा टर्नओव्हर झाला. तर आपल्या कोकणामध्ये एवढ्या बोट एवढं खाड्या आहेत, तर प्रत्येक अ, नवीन तरुणाने जरी म्हटलं की आपण आपण काहीतरी कंट्रीब्युशन केलं पाहिजे आणि ह्या व्यवसायात उतरला पाहिजे, तर नुसत्या खाड्या ह्या कोकणाचा अर्थव्यवस्था सांभाळू शकतात एवढी ह्या को खाड्यांची कॅपॅसिटी आहे. तर मोकल डॉक्टरांना खूप खूप अभिनंदन. Thank you.
सकाळी साधारण आम्ही बा बारा वाजता म्हणजे दुपारी पर्यटकांना या हाऊसबोटमध्ये कोकम सरबत देऊन welcome drink देऊन त्यांना सर्व करणार. त्याच्यानंतर फ्रेश झाल्यानंतर दुपारी त्यांच्या ऑर्डरप्रमाणे हे कोकणात आल्यामुळे शक्यतो मासे खाण्यासाठीच लोकं आपल्याकडे येणार. हा माशामध्ये दाभोळ बंदर जवळच आहे, त्यामुळे माशाचा आम्हाला तुटवडा अजिबात नाही.
दुपारी माशाचं ज जेवण किंवा व्हेज असेल तर त्यांना अगदी उकडीच्या मोदकापासून फणसाच्या भाजीपर्यंत ते डेझर्टमध्ये फणसाचं आईस्क्रीम आम्ही बोटीमध्ये सर्व करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी थोडा आराम झाल्यानंतर संध्याकाळी सनसेट क्रूज ते मॅनग्रोव्ज म्हणजे कांदळवन सफारी इथपर्यंत त्यांना संध्याकाळी फिरवून या इव्हिनिंग स्नॅक्स देणार बोटीवरती. हा डेक आहे पाठीमागे तुम्ही बघितलात तर. आणि त्याच्यानंतर त्यांना डिनर देणार रात्री. मग त्यांचं रात्री इथेच ते पूर्ण पाण्यामध्येच असणार, याला कुठलाही किनारा नसणार आहे. सकाळी सनसेट सनराईज बघून त्यांची सकाळ स या बोटीवरच होणार आहे. मग त्यांना ब्रेकफास्ट देऊन त्यांचं चेकआउट सकाळी दहा वाजता होणार आहे.
तर शासनाकडून कशी मदत होते या प्रकल्पाला?
शासनाने कुठलीही मदत आत्तापर्यंत दिलेली नाही.
पण कोकणात हाऊसबोटचा प्रकल्प झालेला आहे, परंतु ते फारसे चालले नाही.
कोकणामध्ये हाऊसबोट गव्हर्नमेंटनी पण सुरू केलेले आहेत, पण त्यांचं रेंट जे घेणार आहेत ते माझ्या ऐकण्यात बावीस हजार रुपये आहे. आम्हाला अफोर्डेबल देण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला. आम्ही इथे सहा हजार रुपयातच का डिलक्स रूम दिलेली आहे आणि एक प्रायव्हेट डेक विथ सूट्स असं आम्ही आठ हजार रुपयात विथ फूड अशी आम्ही फॅसिलिटी इथे पर्यटकांना देणार आहोत.